तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या एका नवीन यूट्यूब ब्लॉगवर आपल्या. तर सगळ्यांना तर पहिल्यांदा गुड मॉर्निंग, कारण की आता वाजल्यात सकाळचे 10. आम्ही उठले 9 वाजता. आता तासभर गाडी सगळं कामे बिमं आवरून एक नंबरमध्ये चकाचक ठेवले बघा. 9 वाजता का उठलो माहितीये काय? काल रात्री पोहोचलेलो 11 वाजता, झोपायला 12 वाजल्या. आणि काय निवांत उठूया म्हणलं, रोज काय झोप होत नाही, तास 2 तास होत्या, आज फुल झोप काढूया म्हणलं, म्हणून आपली जाग आली 9 वाजता. तसं मला कधी 6च्या पुढं मला झोप कधी 6 नाही 7च्या पुढं कधी झोप लागलीच नाही, झोपूच वाटत नाही. तरी पण आज कसं काय 9 वाजेपर्यंत झोपलो माझं मलाच माहित नाही. तर बघूया आज गाडी आता तुम्ही बघितला तसं गाडी आपण भरून आणल्या. काल रात्री आलो 11 वाजता आणि आता इथं सध्याला सर्व वातावरण सगळं शांत आहे, गाड्या बिड्या काय नाही, सगळं बघू शकताय एक नंबरमध्ये सगळं मोकळं झाले. आणि इथं फक्त आपली एक गाडी आणि साईडला एक गाडी आहे, ती तेवढ्या दोनच गाड्या इथं. आणि भैयाला आता फोन केलता, त्यांनी येतो म्हणले 11 11:30 म्हणजे का अर्धा तासात येतो म्हणले. आणि येऊन काय तर किरकोळ काय काम आहे वाटतं गाडीचं, ते काम करायचं आपल्याला. आणि ते काम झालं की आपल्याला 1 ते 2 वाजेपर्यंत म्हणजे 2 वाजता आपल्याला परवा जसं गेलतो कोल्हापूरला तसं आपल्याला 2 वाजता कोल्हापूरला निघायचं आहे. आणि आपला माल आहे कोल्हापूर बांबवडेचा माल आहे. तिथं पण खाली आपल्याला बघूया पुढं गाड्या असल्या तर लवकर झाली तर ठीक, नसलं तर नाही. कसं आहे कोल्हापूरमध्ये सगळं आपला एरिया आहे, त्यामुळे कोल्हापुरात एकदा गेलं की नाही मग जरा वाटते आपण महाराष्ट्रात गेलोय. आणि म्हणजे कसं आपलं सांगली कोल्हापूर जवळजवळ ठिकाण हो, शेजारी भाऊभाऊ असा विषय आहे तो, बांधिलकीचा विषय आहे शेवटी. आणि विषय राहिला आता पुढच्या नियोजनाचा, तर बाहेर आल्याशिवाय तर काही नियोजन होत नाही. आता मी गाडीचं सगळं आवरलंय पण माझं काय आवरलं नाही अजून. मग मस्तपैकी जरा तोंड ते धुणार आणि आपलं फेसवॉश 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 आणि हे आपण फेसवॉशनं तोंड धुतोय, तुम्हाला माहितीच आहे आपण साबण कधी लावत नाही. कसं आहे साबण म्हणजे साबणानं त्वचा आणि जरा खराब होत्याच म्हणतात. फेसवॉश कसं आपलं आपलं स्वतः वापरते, कोण दुसरं वापरत नाही काय नाही, त्यामुळं काय लय टेन्शन राहत नाही काय नाही. म्हणून फेसवॉश वापरत जावा तुम्ही पण, तुम्हाला जे आवडते ते लावत जावा, फक्त फेसवॉश वापरत जावा तोंडाला. तर आता तुम्ही म्हणशील माझं तोंड एवढं फोडं बिडं उठल्यात, माझा विषय कसा व्हायला माहिती आहे काय, दिवसातनं 2-3 वेळा लावायचं असते, पण माझे एकदाच लावायचं होते, कामातनं जमत नाही, पाणी नसते कुठं असते. आणि इथं कसं आहे जेवण तेलकट बिलकट जेवणाच्या माना नाही का नाही, त्यामुळं तोंड आपलं जरा बिघडते पूर्ण, जेवणाचं नियोजन राहत नाही काय नाही, त्यामुळं असा विषय होते. तुम्ही लावत जावा, काळजी घेत जावा, हे सांगितलं तुम्हाला. साबण वापरत जाऊ नका, माझ्यासारखं फेसवॉश वापरत जावा. आणि दुसरी गोष्ट चला बघूया आता बाहेर आले की नाही तुम्हाला काय कामाचे नियोजन लगेच सांगतो.
बोंबलाला कामाचं नियोजन म्हणजे असलं काय तर लागते बघा पाठीमागं. इथं कॉम्प्रेसर आहे का नाही, तिथं पाईप एक लिकेज आहे बघा, तिथनं ऑइल तेन गळाल तर म्हणजे लय नाही सोडा, थोडं पडाल तर ती जरा इंजिनवर भरलेलं ऑइल ते जरा मिस्त्री आले त्यांना जरा नीट करा म्हटले ती. आता ह्याला जाईल एक 2-2.5 तास जाईल, बघूया. त्याला काय आपल्याला काय संध्याकाळी 4ला निघलं तरी चालते, त्यामुळं काय एवढा विषय नाही. मिस्त्रीला एवढे एक नंबरमध्ये काम करा म्हटलं.
आता जाऊया, काहीतरी नाश्ता तेन करून या. सकाळ धरून काही खाल्लो नाही पहिलाच. चला.
मामा, पाणी बॉटल द्या. कढी आणा, खिचडी आणा, खिचडी आणा, कढी आणा, पाणी बॉटल आणा.
खिचडी, कढी, पाणी बॉटल, भजी. हे नांदेडमध्ये असल्यावर खिचडी आणि भजी, समोसा सुट्टी द्यायची नाही बघा. काय आता जेवलो बघा मग जरा आणि आता निघायला चालू केलो बघा. मित्रांनो, सूरज दादा बघा कसं लागल्यात असं लाईट कुठला 24 वोल्टचा का 50 वोल्टचा बल्ब लावल्या, लाईट लावले बघा. एवढं असलं ऊन पडले नाही कडक जरा, गाडीच्या आत पाक ऊन यायला लागले. कळायचं बंद झाले पाक, म्हणजे पाक कळायचं बंद. गाडीत असं बसू वाटे ना. सीटा तर मला असं पोळा लागले आता बसायला लागले. इथे झूम पण केला असतो, झूम केल्यावर आणि कॅमेरा बाजूला एवढं जास्त ऊन पडले की रस्ता तर एवढा तापलाय की नाही, गाडी ब्रेक नाही मारलं तरी, गाडी रस्त्यावर उभा जरी केली तरी बिनधास्त गाडी टायरी बिरी गरम होत्यात. असलं ऊन पडले त्यात चालवायचे म्हटल्यावर लांबच. तुम्हाला आता काही सांगायला लागणार नाही एवढं. आता कॅमेरा जवळ घेतो, बघा कसं आहे. तुम्हाला व्हिडिओ बघताना पण आता त्रास होत असेल, असलं ऊन पडले कडक. आणि म्हटलं लय उशीर उगाच करायला नको आणि कॅमेरा बिमेरा बाद होईल. यायला काहीतरी वगैरे डोक्याला टेन्शन. काय एवढं काय होत नाही सोडा, बघूया चला. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आम्ही लोहापासनं पुढे येऊन थांबले बघा. गाडी फुल्ल गरम झाल्या, टायरी पण गरम झाल्यात. हात लावू देते सोडा, पण जास्त वेळ ठेवल्यावर आहे नाही चटका बसतोय. डिस्कचं तर काय सांगूच नका, चटका बसायला लागल्यात. इंजिनमधनं गरम गरम वाफा निघायला लागल्यात. ऊन ऊन बघा ऊन, आज रस्ते चटचटा लागले. याला कॅमेरा असं व्हायला असू दे, उन्हामुळे होते आता काय. असला विषय आहे बघा. मागं तुम्ही बांधलेला बघितला नसला तरी असं बांधले बघा. ही कागद पूर्ण पांढरा आहे, कोळशामुळं काळा झालाय कागद. आता आम्ही पण उद्या काळच होणार आहे कोळशामुळं. आधीच काळा आहे ते आता आणि काळं होणार, बघूया. तर अशा तऱ्हेने मित्रांनो, संध्याकाळच्या वाजल्यात 7:30 आणि आपण सध्या अजून सुद्धा लातूरच्या अलीकडे आहे. मागच्या टायमाला आपण 5 ते 5:30च्या टायमाला आपण लातूर सिटीमध्ये होतो. आज जरा लेट झाले आपल्याला. काय नाही, किती जरी लेट झालं तरी सकाळी 7च्या आत हे कोल्हापूरमध्ये आपण पोचतोय, त्यामुळं काहीच विषय नाही. रस्ता पण बघू शकताय, रस्ता पण बघू शकताय, फुल मोकळा रस्ता आहे एक नंबरमध्ये, लांबपर्यंत. पाठीमागं पण सगळं निवांत.
हाफ बोले ते हाफ आहे ना.
तर बसले बघा अशा तऱ्हेने ड्रायव्हिंगला. रात्रीचं वाजल्यात 2, 2 ते 2:15 वाजल्यात बहुतेक, आत्ताच बघितलं टायमिंग. आणि आपण आता हाय सध्या सोलापूरमधनं निघलोय. सोलापूरमधून निघलोय म्हटल्यावर काय सकाळी 5 वाजेपर्यंत, 5 ते 5:30 वाजेपर्यंत जाईल आपण अंकली फाट्याला. रस्त्यात गर्दी नाही, काय नाही. रात्रीचं आता टायरी वट्ट गरम होत नाही, किती पण पळवा गाडी. किती पण म्हणजे लईत लई 70नं पळवायची सोडा, एवढं काय पळवायचं नाही आपण गाडी. पण सांगा लागले कंटिन्यू जरी रनिंग केला तरी टायरी गरम होत नाहीत, काय नाही. नुसतं आपलं चेक करायचं 100 किलोमीटरला तेवढंच, असा विषय आहे बघा ह्यो. तर चला बघूया आता किती टायमात कुठं पोचते काय. म्हणजे रस्ता तरी तुम्ही बघायला लागलाय, लांबपर्यंत पूर्ण मोकळाचा रस्ता आहे. फक्त असं वर स्पीड लिमिट असते बघा, स्पीड लिमिट बघून हे करायला लागते. आता पुढे अर्टिगावाला चालू आहे, स्पीड लिमिट बघितलं बघितलं अर्टिगावाला स्पीड लगेच कमी केली, ब्रेक दाबला. असा टॉपचा विषय काहीतरी करतात बघा. साईडला समुद्र आहे बघा सगळं, आहे ना? समुद्र दिसते काय? तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपली गाडी पोचलेली आहे बघा बांबोडेच्या, सॉरी, बांबोडेमध्ये ह्या कारखान्यात. ही फॅक्टरी कशी आहे माहीत नाही. ही आम्ही जिथनं आलो का नाही पास करून, तिथं शुगर फॅक्टरी आहे. आणि ही फॅक्टरी कोळसा बिळसा खाली करतात काय नेमकं करतात काय माहिती. इथं सगळं बघू शकताय, काळं मिट्ट सगळं धुरळा तेन आहे. नेमकं काय इथं होतंय काय मलाच माहीत नाही. आणि गाड्या आत्ता इथं सकाळ सकाळी येऊन लावल्या बघा एक नंबरमध्ये. आणि मी पण रातभर जागले. रातभर म्हणजे सांगा तुम्हाला किती, 11:30ला तर झोपलोय आणि 1 वाजता उठलोय. त्यामुळं झोप पण आपली काय लईत लई तास दीड तास झाले. आणि आज काय विशेष कळेना, आज मला झोप पण लागली नाही काय नाही. आणि गाडी इथं येऊसपर्यंत जागा राहिलो. आणि आपण कसं कसं आलो माहिती आहे काय? पहिला आपण अंकली फाट्याला आलो. अंकली फाट्यावरनं हातकणंगले, हात पेठ वडगावमधनं वाठार फाटा, नंतर तिथनं पारगाव, वारणा हे ते करत आपण पोचलो इथंपर्यंत. आणि आता इथं गाडी आपल्या जिथं आता खाली होणार आहे. खाली करताना पण तुम्हाला सीन दाखवतो कसं कसं खाली करतात काय नाही. आणि सध्या तर आता हे बांधायला काढायचं आहे, अजून तर काय नाही, कारण की सकाळचं टायमिंग आहे. इथं कोण जास्ती करून म्हणजे आता उशीर होणार आहे खाली करायला, त्यामुळं अजून तर काय खोलायचं नाही. आणि बांधलेला आपण अजून हाय असं आहे बघा, त्यामुळं <coughs> खोलायला तर काय गडबड नाही केली तर चालते. आता वाजा लागल्या थंडी, निवांत गाडीत बसूया पहिला. आणि रस्ता पण इथं खराब होता जरा येताना, पण एवढा काही विषय नाही. किंवा उलट काय नाही, तिकडं बोंबलायला रायपूर साईडला गेलो कच्च्या रस्त्यात, दगड वर आणि टायरी खाली, असं काळायच बंद. काय विषय नाही सोडा. आता बघूया गाडी आपली गेटच्या आत कधी घेतात, किती वाजता घेतात, तुम्हाला मी लगेच सांगतो. ते असा कागद हातरलेला बघा आपण एक नंबरमध्ये. आत काय नुसतं कागद हातरून यावर दगड ठेवलेली अशी, आणि तिथं महाग फळ्या लावलेल्या आणि फळ्या लावून महाग जाळी मारलेली बघा. असा विषय केलता. आता इथनं पहिला खाली उतरतो, कोळसा घसरते गावात, कोळसा घट्ट बसलाय त्यामुळं घसरण तर झालाय. ही ही दगड नाही, दगड नाही, कोळसा आहे कोळसा. थांबा थांबा दाखवतो बघा. काय ब्लॅक गोल्ड बोलते इसको, ब्लॅक गोल्ड. ए निघाले. असा विषय हाय यो, कळेगा आपको. तर मित्रांनो, ही असा सगळा विषय आहे बघा कोळशाचा. ऐ गो घसरा लागले. ही पूर्ण इथनपर्यंत पार इथं सगळं कोळसा भरला बघा. आणि हा बॉडी म्हणजे बॉडीच्या वर काही गेलं नाही, कारण की कोळसाचं वजन पहिल्यापासून जास्त येते.
आणि आतल्या आत कोळशाचं वजन आपलं 35 टन बसलेलं आहे एक नंबरमध्ये. आता ही भत्त काढायची आहेत बघा, पानं बिनं घेतलात. भत्त कधी पण अडकवायचं चांगलं. ते पाण्याचं काय म्हणून बनवलं काय माहित, लई आपा याला. असो, आता हे भत्त तेन काढतो एक नंबरमध्ये आणि मग तुम्हाला आणि परत काढल्यावर सांगतो. आता ही कोळसा ते असं भरला बघा की मागच्या फळ्या पण काढायच्या होत्या, पण आता सध्या तर कोळसा सगळ्या फळीवर जाऊन टेकलाय, त्यामुळं फळ्या काय काढता येत नाहीत आपल्याला. तर आत भरायला गेलं की नाही मग फळ्या काढायच्या हळूहळू आणि कोळसा आपण खाली करायचा. आपण म्हणजे JCB खाली करणार आहे सोडा, लईतली तासभर लागेल. पार हितवरनं मागं वडत वडत आणायला थोडा वेळ लागणारच की, असं का म्हणताय. <coughs> बाकी साईडने तुम्ही बघू शकताय सगळं हिरवं हिरवं गार आहे बघा, शेती बिती एक नंबर आहे हा इथं. आणि तिथं लांब बघू शकताय सगळं अजून सुद्धा ते धुकं पडले, ते पांढरं पांढरं सगळं धुकं दिसते. असा विषय आहे बघा, कारण की ह्यो भाग आहे तो सगळा आहे कोकण भाग आणि कोकण भाग असल्यामुळं वातावरण इथे एक नंबर आहे आणि इथं मस्त वाटायला लागले, त्यामुळं काही विषय नाही, एक नंबर वाटायलंय. सकाळचं आहे त्यात. आणि तर मित्रांनो आपलं सगळं भत्ता खोलून झालेलं आहे एक नंबरमध्ये. आणि आत्ता सध्याला अजून तर गाडी आत घ्या म्हणून काय त्यांनी सांगितलं नाही, काय नाही. आणि भत्तामधले तेवढे खोललेत. कसं आहे, मागचा फाळक्याचा भत्ता खोलायला येत नाही, कारण की भत्ता खोलला की फळ्या वेळा असं हौदा फासटते आणि फळ्या बाहेर पडू शकतात, म्हणून काय खोलला नाही, तिथं खाली करायच्या ठिकाणी खोलायचा. आणि सध्याला तर मागणं असं आत धरले आणि मधनं हौदा असं फासटलाय. आता काय नाही, तेवढा तर होणार. आता आत गेल्यावर बघू, आत एक दोन गाड्या आहेत म्हणतात खाली करायच्या, अजून त्यांचे खाली झाले का नाही काय माहीत नाही. सध्याला तर नुसतं कागद काढून आपला हात असं झालेला आहे बघा. आणि आता खाली करताना कसं काय काय होते बघूया. सध्याला तर अजून मित्रांनो गाडी लावल्या बघा आता खाली करायला. ही आपले बारके पोकलेन मामा गाडी आपली. ही पोकलेन का बारकाय माहिती आहे काय, जरी पुढचा माल राहिला तरी गाडीच्या आत जाऊन काढू शकते इथे. आणि गाडी इथं अशी लागल्या बघा, गाडी जरा ह्या साईडला झुकल्या गाडी आणि तिकडं चढ झालाय. आणि पुढं बघू शकताय, पुढं हे गार्ड तिथं टेकायला थोडंच बाकी आहे. बाकी गाडी अशा तऱ्हेने लागल्या बघा, पूर्ण काळं दिसते आणि गाडी तेवढी पिवळी निळी दिसायला लागल्या. आणि आता इथं फाळकं उघडलं की नाही, फाळकं उघडल्यावर एवढा माल पडलाय बघा खाली, असं घसरत घसरत इथं पडले. आता सगळं वरचं भत्ता ते मगाशीच खोललं सोडा. आता गाडी आपली लागल्या तर इथं खाली करायला. अशा तऱ्हेने इथं कधी किती वाजता कसं खाली होत्या काय माहिती. पाट्याचा हाल असा आहे बघा इथं सध्याला तर, बघू शकताय कसं झालंय.
हाऊसिंग सध्या जरा खड्ड्यात गेले, त्यामुळे असंही. आला का नाही नंबर? हा, आणला काय? आत्ता लागलं, लावल्या खाली करायला.
हो, ती गाडी बाहेर निघाली.
अशी लागते, अशी लागते.
टाइम झाला का?
हा.
लंच टाइम झाला.
लंच टाइम बहुतेक झालेला दिसतोय, 12 वाजून गेलं.
गाडी व्यवस्थित आणावं लागते.
होय, रोजच की. इथं कुठं वळवताय गाडी? तर चला मित्रांनो, अशा तऱ्हेने लावली आपली गाडी खाली करायला. व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर लाईक, शेअर करा आणि खालचं सबस्क्राईब बटन आणि नोटिफिकेशन तेवढं चालू करायचं, म्हणजे व्हिडिओ मी टाकला का नाही तुम्हाला नोटिफिकेशन येत्या. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता जरा निवांत व्हिडिओ एडिट करत बसतो.